श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर ती कशी बनवायची त्याची रेसिपी आपण आता पुढे पाहूया. चला व्हिडिओला सर सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतले आहेत एक वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी लसूण. हे शेंगदाणे पहिल्यांदाच कुटून घ्यायचे, जाडसर कुटून घ्यायचे, एकदम बारीक कुटायचे नाही. ते याकरता कुटायचे की शेंगदाणे ह्या ल लसणीचं नंतर तेल निघतं, मग शेंगदाणे कुटल्या जात नाहीत, म्हणून पहिल्यांदा शेंगदाणे जाडसर कुटून घ्यायचे. नंतर त्यात लसूण घालून अजून ते चांगले कुटून घ्यायचे. लसूण पूर्ण बारीक होईपर्यंत कुटायचा. हा जरा लगदा होतो चिकट, कारण शेंगदाण्याचं तेल निघतं. तर झालं तरी चालतं, नंतर तेल गरम करून टाकतो तेव्हा पूर्ण त्याचा चिक चिकटपणा निघून जातो. तर ह्याला चांगलं कुटायचं, लसूण अख्खा अख्खा राहिला नाही पाहिजे, पूर्ण लसूण बारीक वाटल्या गेला पाहिजे तोपर्यंत कुटायचं. कुटल्यानंतर त्याच्यात एक टेबलस्पून तिखट टाकायचं. तुम्हाला जास्त लागत असेल तर नंतर जास्तही टाकू शकता तुम्ही. चवीसाठी मीठ टाकायचं. मीठ टाकून पुन्हा त्याला चांगलं एकजीव करायचं, चांगलं कुटून घ्यायचं. अजून ते लसूणाचं तेल निघा निघाल्यामुळे ते जरा कुटल्या जात नाही, तर चमच्यानी असं त्याला काढून काढून चांगलं कुटायचं. हा कूट आता छान कुटल्या गेलेला आहे, बारीक झाला आहे. जाडसरच हवा एकदम, म्हणजे बारीक कूट झालं नाही पाहिजे. जाडसर कुटाची चटणी चवदार लागते, छान क्रिस्पी होते ती गरम तेल टाकल्यानंतर. आता हा झालेला कूट एका वाट्यामध्ये काढून घ्यायचा. आपल्या घरामध्ये असणाऱ्या थोड्याशा साहित्यातच ही अगदी चवदार चटणी तयार होते. एका वाट्यामध्ये मी कूट काढून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे लसूण मोजला होता त्याच वाटीने दीड दीड ते सव्वा वाटी तेल टाकायचं, म्हणजे पुन्हा वरून तेल लागत नाही आपल्याला. आता एक छोटी कढई घेऊन त्यामध्ये मी सव्वा वाटी तेल टाकलेलं आहे. सव्वा किंवा दीड वाटी तेल टाकायचं, तेवढं तेल भरपूर होतं चटणीसाठी. आणि तेल गॅसवर गरम करून घ्यायचं चांगलं कडकडीत. कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मग मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं, हिंग घालायचा. हिंगामुळे खमंगपणा येतो चटणीला. आणि नंतर ही फोडणी ह्या वाट्यातल्या चटणीमध्ये टाकून द्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे गरम तेल टाक टाकल्यामुळे चटणीचा तिखटपणा कमी होतो. जर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर वरून अजून तिखट टाकायचं, छान लागतं, काही चवीत फरक पडत नाही. आता आम्हाला पण जास्त तिखट लागतं म्हणून मी याच्यावर अजून एक चमचा तिखट टाकणार आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. ही चटणी अप्रतिम लागते खायला, चवीला खूप सुंदर लागते. तुमच्या जर तोंडाची चव गेली असेल ना, ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, खूपच सुंदर लागते. चटणी तयार आहे आता ही आपली. ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. नाश्त्याला नुसती चटणी भाकरी, चटणी पोळी खाऊ शकता. तोंडाची चव येते, अप्रतिम लागते, सु खूपच छान वाटते. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा आणि चटणी नक्की करून बघा. मला सांगा कमेंटमध्ये कशी झाली ती.